पाठामध्ये आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराज यांनी कसे स्वराज्याची निर्मिती केली आणि त्यानंतर या स्वराज्यामध्ये रयतेसाठी न्यायनिवाडे कसे केले हे आपण यामध्ये पाहतो. या स्वराज्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजी महाराज कसे लढले हे सुद्धा आपल्याला दिसून येते. त्यानंतर या स्वराज्याच्या गादीसाठी महाराणी ताराराणी या कसे लढल्या हे देखील आपल्याला या पाठामध्ये आपल्याला दिसून येते. त्यानंतर कोल्हापूर आणि सातारा ह्या दोन गाद्या कशा निर्माण झाल्या आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला औरंगजेब आणि महाराणी ताराबाई यांच्यामधील झालेले युद्ध, काही युद्धांचा आपल्याला आढावा घ्यावा लागेल. या युद्धामध्ये महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. त्यामध्ये धनाजी जाधव जाधव झाले, त्यानंतर संताजी घोरपडे झाले, यांनी देखील या युद्धामध्ये मोठ्या संख्येने औरंगजेबावर चाल केली. त्यामध्ये औरंगजेब असा भारावून गेला की त्यांना संताजी आणि धनाजी यांच्या घोड्याची थाप त्याला डायरेक्ट कानाला ऐकू यायची. हे असे आपल्याला या पहिल्या पाठामध्ये दिसून येते. त्यानंतर महाराणी ताराबाई यांनी कोल्हापूर या ठिकाणी आपला पुत्र शिवाजी चौथा याला राजा म्हणून गादीवर बसवले. परंतु औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याने त्याच्या मुलाने शाहू महाराजांची सुटका केली. महाराणी ताराबाई आणि शाहू महाराज यांच्यामध्ये थोडेसे गादीसाठी मतभेद सुरू झाले. आता राजा बनणार कोण, सगळ्यात मोठा विषय. त्यावेळेस महाराणी ताराबाई म्हणायचे, माझा पुत्र शहाजी चौथा हा राजा बनायला पाहिजे. शाहूराजांचे मत होते, मी छत्रपती संभाजी महाराज यांचा ज्येष्ठ पुत्र असून मी राजा बनायला पाहिजे. परंतु ह्यामध्ये दोघांची मतभेद व्हायचे. त्यापुढे महाराणी ताराबाई यांनी कोल्हापूरची गादी थोडे पुढे नेण्याचे काम केले, परंतु साताऱ्याची गादी ही नेस्तनाबूत करण्याचे काम काही ब्राह्मण वर्गीय लोकांनी केले. त्यानंतर यामध्ये इंग्रजांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो. इंग्रजांनी साताऱ्याची गादी ही नेस्तनाबूत करून ठेवली होती. त्यानंतर फक्त कोल्हापूरची गादी राहिली. त्यामध्ये शिवाजी चौथे यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आनंदीबाई यांना अपत्य नव्हते. त्यानंतर त्यांनी एक मुलगा दत्तक घेतला. त्या दत्तक मुलाचे नाव यशवंत होते. त्यानंतर त्या यशवंतांचे नाव बदलून त्यांनी शाहू असे नामकरण केले. या शाहू महाराजांनी आपल्याला दिसून येते संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक चळवळी सुरू केल्या. त्यामध्ये महाराजांनी दलित समाजातील वर्गाला शिक्षण दिले. त्यानंतर कोल्हापूर झाले, या ठिकाणी आखाडे निर्माण केले. अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांनी काही ठिकाणी गुळाच्या गुळाचे फॅक्टरी तयार केल्या, गुळ उद्योग तयार केले.
उद्योग त्या काळात.
त्याच्यानंतर आपला जो दलित समाज होता त्या लोकांना ह्या समाजामध्ये नीच दर्जाची वागणूक दिली जायची. त्यामध्ये त्यांनी त्या लोकांचे नाव बदलून त्यांना आपल्या कामामध्ये रुजू केले. असाच एक प्रसंग आपल्याला दिसून येतो की छत्रपती शाहू महाराज यांनी दलित वर्गासाठी कसे काम केले. तर एक कांबळे नावाचा व्यक्ती होता. त्याला मराठी लोकांनी त्यांच्या ओढ्यातल्या पाण्याला हात लावला म्हणून त्याला बेदम मारहाण केली. त्यानंतर त्या मारहाणीमधून शाहू महाराजांनी त्याला आपल्या इकडे बोलवले आणि त्याला म्हणले, तू एक उद्योग टाक. ते म्हणे, महाराज, मी एक दलित समाजातील व्यक्ती आहे, माझ्याकडून कोण चहा विकत घेईल? त्यावेळेस महाराज म्हणाले, तुझा चहा कोणी विकत घेणार आहे असं तुला वाटते, पण तू एकदा सुरुवात तर करून बघ. त्यानंतर रोज महाराज त्याच्याकडे जायचे आणि त्याची चहा घ्यायचे. लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण झाली की महाराज त्याच्याकडे जाऊन चहा घेतात तर आपण का बरं घेऊ नये. त्याच्यानंतर महाराजांनी परदेशाचा दौरा केला. परदेशाचा दौरा कशासाठी? महाराज हे एक व्यापक दृष्टीचे व्यक्ती होते. त्यांनी परदेशामध्ये जाऊन आपल्या भारताचा विकास कशा प्रकारे करता येईल हे त्या तिथून शिकण्याचे काम आपल्याला महाराजांचे दिसून येते. त्यानंतर परदेशात त्यांनी आपल्या कोल्हापूरमध्ये आखाडे तर आहेत, पण तिथे खेळण्यासाठी लोकांना मैदान कसं तयार करायचं हे आपल्या महाराजांनी विदेशात जाऊन पाहिले. त्याच्यानंतर उत्तर भारत झाला, दक्षिण भारत झाला, या ठिकाणी महाराजांनी अनेक दौरे केले. त्याच्यामध्ये उत्तर भारतामध्ये गेल्यानंतर महाराजांनी औरंगजेबाच्या त्या जागचा मेहेल बघितला, आग्राचा ताजमहल बघितला, फतेपूर शिकरी बघितली. तेथील महाराजांनी एक चाणाक्ष बुद्धी अशा प्रकारची होती की तिथे जाऊन महाराज फक्त पर्यटनासाठी जात नव्हते. आपण जातो कोणत्याही ठिकाणी सहलीसाठी, फक्त आपण बघून फोटो काढून वापस येतो. पण तसं नसून महाराज तिथे जायचे, तिथं पाहणी करायचे, तिथून आपल्याला आपल्या महाराष्ट्रात काय राबवता येईल नवीन हे याची कल्पना महाराजांना तिथून यायची. अशा प्रकारे शाहू महाराजांनी अनेक दक्षिण भारतामध्ये गेल्यानंतर देखील अनेक पिकांची पाहणी केली. तिथून आपण आपल्या कोल्हापूरमध्ये झाले, चहाचे मळे त्यांनी तयार केले. त्याच्यानंतर अशा वेगवेगळ्या म्हणजे काकडीचे रोप झाले, असे वेगवेगळ्या प्रकारचे फळ महाराष्ट्रामध्ये त्यांनी तयार करण्यामध्ये सुरुवात केली. अशा प्रकारे शेतीमध्ये महाराजांनी महाराष्ट्राचा जो क्रम आहे तो भारतामध्ये उच्च श्रेणीला नेला. त्याच्यानंतर महाराजांचे गुरु फ्रेजर यांनी महाराजांना सगळ्यात मोठं शिक्षण, आपण काय म्हणतो, पुस्तकी ज्ञान भेटलं म्हणजे व्यक्ती प्रगत झाला असं नाही. पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यावहारिक ज्ञान मिळणे हे माणसासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ही पुस्तकी ज्ञान सोडून व्यावहारिक ज्ञान मिळवण्यासाठी फ्रेजर यांनी महाराजांना प्रेरित केले.
त्यानंतर महाराजांच्या जीवनातील सगळ्यात मोठा जो प्रकरण आपल्याला माहिती आहे सर्व व्यक्तींना, तो म्हणजे वेदोक्त प्रकरण. यामध्ये ज्यावेळेस महाराज हे पंचगंगेला स्नान करण्यासाठी गेले होते, त्या जागी एक ब्राह्मण मंत्रपठण करत होता. महाराज त्यामध्ये स्नान करायला गेले होते. त्यावेळेस त्यांचा महाराजांचा एक मित्र होता, त्याला देखील वेदोक्त मंत्र, त्याच्यानंतर पुराणोत्तर मंत्र यांची चांगल्या प्रकारे ज्ञान होते. त्यावेळेस तो महाराजांना म्हणाला, महाराज, हा ब्राह्मण तुमच्या स्नानाच्या वेळी वेदोक्त मंत्र न वाचता पुराणोक्त मंत्र वाचत आहे. तर महाराजांनी त्या ब्राह्मणाला विचारले, तू असं का बरं केलंस? तो म्हणाला, महाराज, माझ्या पिढीजात सर्व लोकांनी तुमच्या जे काही घराणं आहे त्याच्यासाठी पुराणोक्त मंत्रांचा वापर केलेला आहे. तर ही गोष्ट महाराजांना पटली नाही. तर महाराजांनी ही गोष्ट हे करण्यासाठी त्याला भरपूर सूचना दिल्या, पण त्यांना काय ऐकलं नाही. शेवटी यावर सर्व ब्राह्मण समाज हा एकवटला. त्यानंतर ब्राह्मण समाजाने महाराजावर आक्षेप घेतला. त्याच्यानंतर यावर लोकमान्य टिळकांनी देखील आक्षेप घेतला. हे प्रकरण चिघळण्याऐवजी खूप वाढून गेले. त्यानंतर ज्यावेळेस गव्हर्नर जनरल यांनी त्या ब्राह्मणाला ज्यावेळेस नोटीस पाठवली, त्यावेळेस दोन नोटीसचं त्यांना उत्तर दिलं नाही. पण ज्यावेळेस महाराजांनी स्वतः त्या ब्राह्मणाला नोटीस पाठवली आणि म्हणाले, तुझा सर्व जो काय आम्ही राज्यामध्ये तुला आम्ही रुजू केले कामासाठी, ते आम्ही सर्व जबाबदारी तुझ्यावरून काढून टाकतो आणि तुला ह्या कामावरून काढून टाकतो. त्यावेळेस त्यांनी महाराजांची माफी मागितली आणि पुराणोक्त मंत्र सोडून वेदोक्त मंत्र तुमच्यासाठी आहेत हे त्यांना सांगितलं. अशा प्रकारे महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये अनेक प्रकारचे कामं केलेली आहेत. त्यामध्ये विधवांसाठी पुनर्विवाह, त्याच्यानंतर सर्व जे काही आदिवासी बांधव होते त्यांच्यासाठी कामं तयार केली. महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग असा आहे की बेरड समाजातील काही लोक महाराजांच्या गाडीवर हल्ला करतात. त्यांचं कारण फक्त त्यांच्या पोट भागण्यासाठी, कारण की त्या काळामध्ये त्या लोकांना कोणीही काम देत नव्हते. त्यावेळेस महाराजांनी त्याला विचारले, तू असं का बरं चोरी करत आहेस? त्यावेळेस तो म्हणाला, महाराज, आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी. परंतु हे महाराजांनी त्याला मारलं असतं, खूप काही केलं असतं, पण महाराजांना तसं काही केलं नाही. महाराजांनी विचारलं, त्याला जेवण वगैरे सर्व दिलं. त्याच्यानंतर म्हणाले, तू आमच्याकडे काम करशील का? तो म्हणाला, हो महाराज. मग त्याच्यानंतर महाराजांनी त्याला काही काम दिले आणि त्याच्यानंतर त्याच्या समाजातील सर्व लोकांसाठी आपण कशा प्रकारे काम करू शकतो यावर महाराजांना विचार केला. मग महाराजांच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली, ती म्हणजे वसतिगृह निर्माण करणे. कारण की आजकाल आपण समाजासाठी शाळा तर खुल्या केल्यात, पण वसतिगृह नाहीत. त्यासाठी महाराजांनी अनेक प्रकारचे प्रत्येक धर्मासाठी त्यांना वसतिगृह निर्माण केले. परंतु कोणताही धर्म असला तर महाराजांनी प्रत्येक धर्माच्या विद्यार्थ्यांना त्या वसतिगृहामध्ये ठेवण्यात आलं. कारण ह्या माध्यमाच्या रूपात महाराजांनी सर्वांना एकजूट करण्याचं काम केलेलं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे छत्रपती शाहू महाराजांनी 1900च्या काळामध्ये राणी व्हिक्टोरिया यांनी महाराजांना महाराज ही पदवी दिली. त्याआधी छत्रपती शाहू महाराजांना आपण शाहू छत्रपती असे म्हणायचो. त्यानंतर 1900च्या नंतर व्हिक्टोरियांनी ज्यावेळेसपासून महाराजांना महाराज पदवी दिली, त्यावेळेसपासून आपण छत्रपती शाहू महाराज असे त्यांना ओळखतो. अशा प्रकारे आपण या पुस्तकामध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्यावर बोललो आहोत.